शिवसेनेच्या धक्क्याला उत्तर देत भाजपने शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश घेतला. भाजप युवा नेते विशाल परब यांच्या उपस्थितीत भाजप कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. राखेवस्ती येथील शिवसेनेच्या परशुराम चलवाडी, निलिमा चलवाडी आदींसह शेकडोंनी आज भाजपात प्रवेश केला. विशाल परब यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी माजी नगरसेवक राजू बेग, आनंद नेवगी, मनोज नाईक, महिला शहराध्यक्षा मोहिनी मडगावकर, दीपाली भालेकर, दिलीप भालेकर, प्रसाद अरविंदेकर, केतन आजगावकर, अमय पै आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.